धाक दाखवून जबरी चोरी करणारा गजाआड. उल्हासनगरमध्ये चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करून फरार झालेल्या एका सराईत गुन्हेगाराला विठ्ठलवाडी पोलिसांनी अटक केली आहे. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका रिक्षातील प्रवाशांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरीचा प्रकार घडला होता. चाकूचा धाक दाखवून एकवीस हजार रुपये आरोपीने लुटले होते. घटनेचा गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी हा फरार होता. पोलिसांनी गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कॅम्प चारमधील सर्टिफाय हायस्कूलच्या बाजूला सापळा रचून संजय रतन राठोड याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीकडून एकवीस हजार रुपये चोरीचा मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेला चाकू पोलिसांनी हस्तगत केलाय. दरम्यान न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी अधिकचा तपास विठ्ठलवाडी पोलीस करीत आहेत. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
नमस्कार. अ, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा घडला होता. यामध्ये दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सदरच्या आरोपीने या अ, रिक्षामधील अ, इतर सहप्रवाशांना चाकूचा धाक दाखवून लुटले होते. त्यांचे जवळपास एकवीस हजार रुपये अ, त्यांनी ओढून नेले होते. त्या अनुषंगाने विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अधिकारी कर्मचारी तपास करत होते. अ, गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने त्यांनी सदर जो अनोळखी आरोपी होता त्या त्याची ओळख पटवली आणि त्याला अ, आज रोजी गुन्ह्यात अटक केलेली आहे. गुन्ह्यात वापरलेले हत्यार, त्यानंतर अ, त्यांनी जबरीने नेलेले एकवीस हजार रुपयाची रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. पुढील तपास जे आहे ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी करत आहेत. यामध्ये अ, या इसमावरती आणखी काही गुन्हे आहेत का याचीही तपासणी करत आहे.